भारतामध्ये अनेक अशा कंपन्या आतापर्यंत येऊन गेले की जे गुंतवणूकदारांना गुंतवणूक करायला लावतात आणि आमिष देतात की येणाऱ्या काळामध्ये या पैशाचा दुप्पट पैसा होईल, तिप्पट पैसा होईल. आणि याच आमिषाच्या बळी पडून अनेक गुंतवणूकदार जे पैसे लाखो रुपये त्या कंपनीमध्ये टाकतात आणि आमिषाला बळी पडतात. याच्या आधी देखील अशा अनेक कंपन्या आल्या, त्यांनी त्यांची दुकानं बंद केली, पळून गेली. करोडो अब्जो रुपयाचा व्यवहार तसाच्या तसा ठप होऊन अनेक गुंतवणूकदार हे आजही त्या पैशाची वाट बघत आहेत. असाच अजून एक महाघोटाळा या महाराष्ट्रामध्ये झालेला आहे. तो घोटाळा म्हणजे Torres कंपनी. ही आभूषणाची कंपनी आहे. त्या कंपनीच्या माध्यमातून तुम्ही सो ते त्यांचं आभूषण देखील घ्या आणि सोबतच तो आभूषणाच्या सोबत तुम्हाला प्रत्येक महिन्याला, प्रत्येक हप्त्याला तुमचा जो पैसा असतो, तुमची जी गुंतवणूक असते, त्या गुंतवणुकीमध्ये पंचवीस टक्के, पन्नास टक्के असा पैसा परत तुम्हाला दिला जातो. आणि याच आमिषाला बळी पडून अनेक जे गुंतवणूकदार होते त्यांनी आपले करोडो रुपये या कंपनीमध्ये गुंतवून गुंतवले आणि आज अर्थात काल ते पूर्णपणे पाण्यात गेले असंच काहीसं दिसत आहे. कारण की या Torres कंपनीने महाराष्ट्रामध्येच दादर, कल्याण अशा तीन चार जागी त्यांनी आपले मोठे मोठे असे शोरूम खोलले होते, शोरूम ओपन केले होते, ज्याच्या माध्यमातून ते असा व्यवहार करत होते. त्यामध्ये अनेक जे दलाल होते, अर्थात एजंट होते, एजंटच्या माध्यमातून अनेक हजारो लोकांनी यामध्ये आपला पैसा अडकवला आणि काल त्या त्यांची ती सगळी दुकानं बंद केली असल्यामुळे एकच खळबळ माजली आणि गुंतवणूकदारामध्ये जे भीतीचं वातावरण होतं ते, ते निर्माण झालं. अशातच दादर येथील जमलेली जी जी लोक होती, जे गुंतवणूकदार होते, या याचं चित्रीकरण करण्यासाठी दोन पत्रकार आणि त्यांचे कॅमेरामॅन यांच्यावर हल्ला करण्यात आला होता. या हल्ल्याचं एवढं भयंकर प्रकार होते की कॅमेरामॅन याला मारलं गेलं, सोबतच पत्रकार यांना देखील मारलं गेलं. अनेक मारहाणीनंतर त्यांच्यावरती रात्री गुन्हा दाखल झाला. परंतु पत्रकारांनी आता अशा काही ज्या घटना घडतात तिथे जाऊन चित्रीकरण करू नये किंवा बातम्या करू नये की असंच काहीसं दिसत आहे. या Torres कंपनीच्या जे शेअर होल्डर होते किंवा तिथले जे काम करणार होते त्यांनी त्यांना मारहाण केलेली आहे. गुन्हा तर दाखल करण्यातच आलेला आहे, परंतु सोबतच अनेक गुंतवणूकदार हे आता पूर्णपणे भीतीच्या वातावरणात जगत आहेत, कारण त्यांच्या कष्टाचा करोडो रुपये हे आता पाण्यात गेलेले आहेत.